एवढं अपयश वाटलं नव्हतं, होईल वाटलं त्यांच्या सत्ता येईल, पण एवढं अपयश वा- अपेक्षित वाटलं नव्हतं अपयश.
असं काही होणार नाही मॅडम. आपण एवढे समजे सगळे सुशिक्षित लोक आहेत. मला वाटतंय अं, वय एखाद्याच्या डोक्यावर खापर फोडायचं म्हणजे समजा माझ्या जागा आल्या नाहीत म्हणून आपण दुसऱ्याला दोष द्यायचा असं काही नाही. मग ते
नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा AB Marathi News वरती स्वागत आहे. तेवीस नोव्हेंबरला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. कुठेतरी अ, विरोधी पक्ष जे आहेत त्यांना तर धक्का लागलाच, पण त्यासोबत जी महायुती आहे त्यांना सुद्धा आश्चर्याचा धक्का लागलेला पाहायला मिळाला. अ, महायुतीला दोनशे पस्तीस जागा मिळाल्या, तर महावि अ, महाविकास आघाडीचा विचार केला तर विरोधी पक्षनेते पदही त्यांना मिळणार नाही अशी अवस्था त्यांची झालेली आहे. मात्र या सगळ्यात गेल्या आठवड्याभरात अ, ज्या काही संस्था आहेत किंवा विरा- विरोधी पक्ष आहेत त्यांचं कुठेतरी ईव्हीएम वरती प्रश्न उपस्थित होताना पाह- पाहायला मिळत आहे. मात्र जनसामान्यांना काय वाटतं, ईव्हीएम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर त्यांचा विश्वास आहे का, तेच आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी मी आज पंढरपुरात आहे. विठ्ठल रुक्मिणी अ, मंदिर जे आहे ते तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल. त्यामुळे राज्यभरातून इथं जे भाविक आहेत ते येत असतात, त्यांना काय वाटतं ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, कुठून आला?
नागपूर.
नागपूर. काय मतदान केलं का?
मतदान करूनच निघालो.
काय वाटतंय, कसं वाटतंय, कोण आलंय माहितीये का?
हो, माहिती आहे ना.
कोण आलंय? महायुती सरकार.
नागपूरची. नागपूर नागपूर
नागपूरचे तर फडणवीस म्हणा, नागपूरचे ते.
हा, नागपूरच आहे. हा, नागपूरहूनच आलो.
बरं वाटतं का?
हो.
आंध्रा, आंध्र प्रदेश. ठीक ठीक आहे. आणखीन काही भाविक आहेत त्यांच्याविषयी विचारूया. नाही नाही राहू दे.
अहो घ्या लावून.
कुठला आहे तुम्ही?
खिलावाडे खिलावाडे.
पंढरपूरचाच आहे का? मतदान केलं का?
केले.
लावते परत, थांबा.
केलंय
काय ईव्हीएम मशीन मध्ये काय कसं वाटतंय मशीनचं?
मशीनचं वाटते की दोन नंबरला मतदान चांगलं झालंय, एक नंबरला.
मशीनवर विश्वास आहे का?
विश्वास आहे.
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 नमस्कार.
नमस्कार.
काय कुठून आलाय?
पुणे पुणे.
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 काय इलेक्शन झालंय, निकाल लागलाय, माहिती आहे का काय?
हो.
मग आता ईव्हीएम वर लई प्रश्न उपस्थित व्हायला लागलाय, विश्वास आहे का तुमचा ईव्हीएम वर?
नाही नाही.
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 का बोलायचं नाही?
हो, विश्वास नाही, विश्वास नाही.
का हो, काय वाटतंय?
अरे फस फसवले लोकांना.
आधीची पद्धत बरी वाटते का?
आधी चांगलं इलेक्शन होतं, आता ह्याच्यावर इलेक्शन घ्यायला पाहिजे ते आपल्या ब्लॅक पेपरवर.
बॅलेट पेपर.
हा, त्याच्यावर इलेक्शन आता आमची गँग चालली, गँग चालली.
अहो, थांबा की कुठं? चालली तुका मुक होईल.
नमस्कार, इथलंच आहे का?
हो.
काय वाटतंय, निकाल लागलाय, महायुतीला एक हाती सत्ता मिळणार आहे, काय वाटतंय ह्याच्यावर?
काय तर गफलत वाटते त्याच.
वाटते.
हो.
ईव्हीएम वर अ, प्रश्नचिन्ह उपस्थित व्हायला लागलाय, काय वाटतं?
एवढा ईव्हीएम वर होण्यात पाहिजे, एवढं एवढं अपयश वाटलं नव्हतं. होईल वाटलं त्यांच्या सत्ता येईल, पण एवढं अपयश वा- अपेक्षित वाटलं नव्हतं अपयश. त्यामुळं काय तर हे झालेलं वाटतंय जरा.
बिघाडी ईव्हीएम मशीन मध्ये काय तर गोळ असेल.
वाटते जरा तो वाटणार थोडं.
काय पूर्वीची पद्धत जी आहे बॅलेट पेपरची ती घ्यायला पाहिजे असं वाटतं?
व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. ठीक आहे. आणखीन काही अ, इथं भाविक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेऊयात. नमस्कार, कुठून आला?
पनवेल.
पनवेल.
हां.
काय निकाल लागलाय, महायुतीला बऱ्याच जागा मिळाल्यात, काय माहितीये का नाही?
त्याच्या त्याच्याशी काय नाही आपल्याला.
इलेक्शनचं काय माहित नाही?
नाही नाही काय नाही.
मतदान केलं का?
नाही केलं.
केलं नाही?
Thank you.
Okay. नमस्कार.
नमस्कार.
निकाल जाहीर झालाय विधानसभा निवडणुकीचा. ईव्हीएम विषयी लोकांना जरा संभ्रम आहे, ईव्हीएम मशीन मध्ये खरंच काय घोळ झाला का, काय वाटतं तुम्हाला?
तसं काही होणार नाही मॅडम.
हम्म.
आपण एवढे समजे सगळे सुशिक्षित लोक आहेत.
हम्म.
मला वाटतंय अं, वय एखाद्याच्या डोक्यावर खापर फोडायचं म्हणजे समजा माझ्या जागा आल्या नाहीत म्हणून आपण दुसऱ्याला दोष द्यायचा असं काही नाही.
हम्म.
मग त्यांच्याच पक्षाच्या काही ठिकाणी जागा आलेल्या आहेत ना, मग त्या ठिकाणी काही एम मशीनचा घोळ झाला नाही.
हम्म. हम्म.
ज्या ठिकाणी त्यांच्या जागा आल्या नाहीत त्यांनी कामं केले नाहीत अगोदर म्हणून जनतेने त्यांना नाकारलेलं आहे.
हम्म.
या महायुतीच्या सरकारने चांगले कामं केलेले आहेत, लाडकी बहीणसारखी योजना आणलेली आहे, अनेक विकासाचे रस्ते बघा, अगोदरच्या रस्त्यामध्ये आताच्या रस्त्यामध्ये फरक बघा, भरपूर चांगले कामं केले म्हणून जनतेने त्यांना नाकारलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता हे अगोदरचं सरकार आहे, निष्क्रिय सरकार आहे, त्यामुळे ते दोष ठेवतात ईव्हीएमला वगैरे, तसं काही नाही मला असं वाटतंय.
तुमचा विश्वास आहे ईव्हीएम वर?
शंभर टक्के आहे, त्याच्यामध्ये चॅलेंजेस नाही. आपण सुशिक्षित आहोत, शक्यच नाही ना ईव्हीएम असं, पण काही ठिकाणी त्यांच्या जागा आल्यात ना, मग त्या ठिकाणी
हम्म. म्हणजे काही ठिकाणी कसं झालंय, मतमोजणी आणि ईव्हीएम ची जी मत आहेत त्याच्यात तफावत दिसते, मग त्याच्यामुळं प्रश्न उपस्थित व्हायला लागलाय काय?
ते तफावत दिसते. ते त्यांचे जे लोकांनी आहेत ते त्यांनी स्वतः हाताने आकडे लिहिलेले आहेत, थोडेच ते ह्याचे आकडे आहेत शासनाचे किंवा ह्याचे आकडे नाहीत, ते एखाद्या नेत्याच्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या पीने हे मांडलेले त्यांचे आकडे आहेत.
हम्म.
असे कुठल्याही ठिकाणी शासनाच्या ह्याच्यामधून ते आले नाहीत. हा, त्यांनी जसं पाहिजे तसे आकडे मांडून ते लोकांसमोर मांडत आहेत.
तर अं, पराभवाचं खापर फोडतेत असं वाटतंय.
शंभर टक्के, शंभर टक्के.
आणखीन काय आहेत? नमस्कार काका, काय नाव आहे?
रमाकांत चव्हाण.
कुठून आला?
पुण्याहून.
पुण्यावरनं. कधी निघला होता?
सकाळी.
थंडीत एवढ्या आला?
गाडीतून आलो.
काय निकाल लागलाय, महायुतीला बऱ्याच जागा मिळाल्यात.
नाही माहिती काय.
इलेक्शनचं काय माहित नाही? मतदान केलं नाही का? केलं नाही. काय करता? जॉब करता काय?
नाही, रिटायर्ड आहे.
रिटायर आहे.
नमस्कार, कुठनं आलाय?
परळी वैजनाथ. परळी वैजनाथ.
वैजनाथ.
हा.
काय अं, मतदान आहे ना?
मतदान हो झाले ना.
काय ईव्हीएम वर बरेच अं, प्रश्न उपस्थित व्हायला लागलेत, काय वाटतं ईव्हीएम मशीन बद्दल?
काय माहित नाही, आमच्या इकडे चालू झाले, सुरळीत झाले मतदान.
चांगलं झालंय?
हो, आमच्या इकडे.
परत काढा व्हिडिओ, दिसतंय युट्यूब वर. कुठनं सगळे एकत्र झालंय? मतदान आलंय ना?
हो.
काय ईव्हीएम मशीन बद्दल काय वाटतंय?
ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा तर नाही आहे.
नाहीये?
नाही.
बर. की विरोधी पक्ष सगळे म्हणायला लागलेत की काय तर घोळ झालाय.
मग लोकसभेच्या वेळेस का नाही झाला होता बा घोळ? लोकसभेच्या वेळेस का नाही झाला होता?
कितवीला आहे?
सेकंड इयरला, बी एस सी ॲग्री.
ठीक आहे. आणखीन काही प्रतिक्रिया घेऊयात आपण. नमस्कार, काय नाव आहे?
ब्राह्म कोटेश्वर ब्राह्मणकर.
कुठून आलाय?
आम्ही गोंदिया जिल्ह्यावरून.
गोंदिया.
गोंदिया.
बर, इलेक्शन झालेले माहितीत का महाराष्ट्रात?
आता मागे झालं.
हा. मग महायुतीला बऱ्याच जागा मिळाल्यात, माहिती नाही?
तेवढा लक्ष नाही आहे माझं.
नाही. मतदान केलं का?
मतदान केलं.
काय ती ईव्हीएम मशीन जी आहे त्याच्यात काय तर घोळ झालाय म्हणते सगळे, काय वाटतं तुम्हाला?
हा.
ईव्हीएम केलं तुम्ही?
ईव्हीएम बद्दल काय आहे त्याबद्दल साशंकता निर्माण करणं आता योग्य नाही. हे लोकसभेच्या अगोदर, ह्या महाराष्ट्राच्या इलेक्शनच्या अगोदर करणं असतं तर जमलं असतं ते, परंतु त्याच्यात तज्ज्ञ लोकांनी, सामान्य जनतेचं नाही, पण बॅलेट पेपरवर, ज्या परराष्ट्रात बॅलेट पेपरवर इलेक्शन होतं, इथं महा ह्या देशात घ्यायला काय हरकत आहे?
बर.
मग निष्पक्ष आणि न- चांगल्या पद्धतीने इलेक्शन होईल. ह्याच्यावर ईव्हीएम बद्दल जे संशय निर्माण केला जातो, हे इलेक्शन झाल्यानंतरच कसा संशय निर्माण केला जातो? काय हरकत काय त्याला? बदल करावं. जन आंदोलन हा शंभर टक्के.
बॅलेट पेपरवर
शंभर टक्के का नाही? जनतेची मागणी जर रेटावून जर धरत असेल मग शंभर टक्के झालं पाहिजे, ह्या मताचा आहे आम्ही.
काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, कोण्या कोणावर आरोप चालूच असतात. इलेक्शन आहे ते, काय ते ते आलं की म्हणजे असं झालं, ते आलं की असं झालं.
जनता म्हणून तुम्ही मशीनचं बटन दाबता, मग तिथं काय घोळ झाला तर कसं हो मग?
आम्हाला तर काय घोळ दिसलाच नाही तिथं. आता जे बटन दाबलं ते चिन्ह आमच्या समोर आलं, आम्ही जे बटन दाबलं ते आमच्या समोर चिन्ह आलं.
मग तुमचा विश्वास आहे का ईव्हीएम वर?
आता विश्वास म्हणजे ते बटन दाबले आमच्या बरोबर, ज्याला आपण जे बटन दाबलं आणि ज्याला आपल्याला जे मतदान करायचंय ते आपल्या समोर चिन्ह आलं ना, मग ते चिन्ह पाहून आम्हाला काय घोळ वाटलाच नाही ना.
वाटला नाही.
आता कोणाचा पक्षी आला की त्याला वाटतं घोळ झाला, त्याचा पलटा.
काय वाटतं हो, महाविकास आघाडीला लय कमी जागा मिळाल्या, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
आता काहीतरी वाटतंय म्हणजे म्हणायसारखं काय, आता वाटतंय म्हणजे विचार करायची गोष्ट आहे ना. काहीतरी घोळ असेल त्याच्याकडे किंवा वागण्यात काय फरक असेल, कोणाला बी जे आता जे चांगलं वागत असेल त्याला प्राधान्य कोणी देऊ शकतं या.
काय मावशी, कुठं आलाय?
आपलं गाव हेच आहे.
इथलंच आहे, पंढरपूरचंच आहे.
ही काय पुस्तक एकाची भजनात.
पुस्तकं काय मतदान केलं? मतदान केलं?
केलंय मतदान.
लाडक्या बहिणीचं पैसे मिळतात का?
आता कुठं मिळालं आता?
मिळालं नाही का?
आता नाही मिळालं.
आता सरकार आली की त्यांची.
त्यांचं झालं का? बर.
नमस्कार, कुठलं आहे?
वांबोरी, राहुरी तालुका.
कुठं आलं ते?
राहुरी तालुका.
राहुरी.
नगर.
काय मतदान केलं का?
हा.
काय मग लाडक्या बहिणीचं पैसे मिळालं का नाही?
पैसे जरी नसते मिळाले तर वरला सरकार बघून करायचंच होतं आम्हाला.
वरचं सरकार म्हणजे भाजप, ती महायुती.
मग
आली की सरकार तुमच्या?
हा, आलं ना मग. मोदी सरकार सारखं सरकार दुसरं कोणतंच नाही भेटणार आपल्याला.
मोदी सरकार.
हा.
मोदी सरकार चांगलं वाटतंय?
हा, मोदी सरकार सारखं दुसरे नाही भेटणार. ते एक देवच आहे माणूस.
ठीक आहे. नमस्कार, कुठून आला?
आम्ही वाडाहून, जव्हार वाडा.
कुठं आलं ते?
हे भिवंडीचे सव्वीस मैल पुढे.
ते इलेक्शन झाले, निकाल लागलाय, महायुतीच्या भरपूर जागा आलेत. काय वाटतंय, ईव्हीएम वर कुठेतरी प्रश्न उपस्थित करायला लागलेत विरोधी पक्ष असतील किंवा इतर ज्या संस्था असतील, त्याबद्दल काय वाटतंय?
जनता ही सुशिक्षित आणि आता बरेच त्यांनी इलेक्शन लढवलेले आहे, लढवलेले बघितलेले आहेत. त्यामुळे आता कोण कशावर खापर फोडील, कोण कशावर खापर फोडील याचा काय बे त्याचा काय हे बेस नाही. हरलो तर इव्हेंट चुकीची आहे ना, जिंकलो तर ती बरोबर आहे. म्हणजे आता प्रत्येकाच्या मतानुसार ते ठरवतात न जनता त्या- त्यांना पाठिंबा देते.
मग तुम्हाला काय घोळ वाटत नाही? विश्वास आहे तुमचा ईव्हीएम?
हा, विश्वास तर आहेच ना, करावा लागेलच ना आपल्याला.
काय शिक्षक आहे का काय?
हा.
शिक्षक आहे काय?
शिक्षक नाही, मी दुकानदार आहे, व्यापारी आहे.
व्यापारी. काय नाव तुमचं?
सीताराम चांगदेव गोमे.
काय वाटतंय तुम्हाला ईव्हीएम मशीन बद्दल?
आता मी रिटायर मुख्याध्यापक आहे आणि याचे मी सर्व काम केलेले आहे.
बर. केलेलं
हा, इलेक्शन हा, आणि ईव्हीएम मशीन सुद्धा मी चालवलेले, वापरलेले आणि त्याचं निरीक्षण सुद्धा केलेलं आहे. तर यामध्ये ईव्हीएम मशीनमध्ये काही सुद्धा फॉल्ट करता येत नाही. कारण कसं असतं, ज्यावेळेस आपण A B C D seal करतो मशीनचं, त्यापूर्वी प्रात्यक्षिक दाखवलं जातं, मतदान केलं जातं आणि ते नंतर चेक केलं जातं. आणि ज्यावेळेस ईव्हीएम मध्ये आपण मतदान करतो, ते मतदान केल्यानंतर जे पोलिंग एजंट असतात त्याच्यावर त्याच्या सह्या असतात आणि बॅलेट पेपर अकाउंट जे असतो त्याचा मतदार याद्याचा सगळा हिशोब असतो. आणि तो हिशोब असल्यानंतर तो काय केला जातो, ज्यांच्या सह्या असतात त्यांना एक एक प्रत आम्ही देत असतो. आणि त्या त्या मतदान केल्यानंतर पुरुषाचे किती झाले, स्त्रियाचे किती झाले, हे टोटल मतदान असतं.
संख्या येते.
संख्या येते. आता समजा एखाद्या गावची बूथची मतदारसंख्या समजा दीड हजार आहे आणि त्याचं मतदान झालं समजा तेराशे पंचवीस, तर तेराशे पंचवीसचं त्यांच्याकडे एक चिठ्ठी दिली जाते ना आपल्याकडे. ज्यावेळेस ही सील फोडून ओपन केलं जातं त्यावेळेस सगळा तो हिशोब क्लिअर येतो. आणि फॉल्ट करायचा असलो कसं करता येईल तो?
आणि ते मतदान ते जेवढं झालं तेवढं त्यात डिक्लेअर केलं जातं ना. आणि हे काय करतात, लोकसभेला त्यांचं झालं त्यावेळेस खुश होते, उड्या मारित होते, आणि विधानसभेत मतदान नाही पडले म्हणजे की ईव्हीएम मध्ये गोळे.
का हो, का एवढी का महायुतीला एवढ्या जागा, अनपेक्षित जागा मिळाल्यात, महाविकास आघाडीला अगदी पन्नास वर आहेत, काय वाटतं त्याबद्दल?
आता महाविकास आघाडीने कामच तसं केलेलं आहे.
केलेलं आहे.
कसं केलंय की खाली येण्याचं मतदानासाठी, म्हणजे जे मुस्लिम वोटिंग आहे तो मिळण्यासाठी त्यांनी काय केलं, कुठलेही जर मुसलमान म्हणले की आम्हाला हे पाहिजे, मान्य, तीनशे सत्तर खाली करायला मदत करा, मान्य आहे आम्हाला. म्हणजे ह्या सगळ्या चुकीचं आहे की हो. वक्फ बोर्डाचे जे आहेत इमानी जे जमिनी घेतलेले पैसा जे आहे तो सगळ्या चुकीच्या मार्गाचा आहे की हो. शासन कायद्यात आहे का तसं त्यांना द्यावं म्हणून? आणि हे काय करतात, मतासाठी राजकारण करतात. कशाचं राजकारण करतात की आपल्याला मतं मिळत फक्त.
महायुती सरकार बरी वाटते तुम्हाला?
महायुतीचं सरकार चांगलंच आहे, चांगलं
काय आता कोण मुख्यमंत्री कोण होईल?
आता मुख्यमंत्र्याचं असेल, प्रत्येकाला वाटतं की मी चांगला असावा. आणि आता नियमाप्रमाणे जर आपण हे जर पाहिलं तर आता महायुतीमध्ये जे आहे ना देवेंद्र फडणवीस त्यांच्या जागा भाजपच्या जास्त असतं म्हणून त्याला द्यावं लागतील ना.
काय वाटतं तुम्हाला?
महायुती.
महायुती. होय महायुती, पण ईव्हीएम बद्दल काय वाटतं? ईव्हीएम
नाही नाही, ह्या सगळा म्हणजे सरकारनं जे काम केलेलं आहे पहिलं त्याच्या भरोश्यावर आणि उद्धव ठाकरे साहेबांनी जे मुसलमानाच्या बाबतीत जे साथ घेतली, हिंदुत्व सोडलं त्यांनी, खरी शिवसेना बाळासाहेब बाळासाहेब काय म्हणाले ते, मी माझं हे शिवसेना आहे ते कधीही काँग्रेसला मिळवणार नाही, जर मिळालं तर माझं दुकान बंद करील. पण उद्धव साहेबांनी ते त्यांचे तत्व सगळे सोडून दिले आणि
त्या फटका बसला काय मग?
त्याचा फटका बसणारच ना.
ठीक आहे.
शेवटी हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्यात सुद्धा हिंदूच म्हणत नाही असं. लाडकी बहीण योजना त्यांनी राबवली, शेतकऱ्या उपयोगी जे काम केले.
बर ठीक. नमस्कार, कुठून आला? कोल्हापूर. कोल्हापूर. काय वाटतं, इलेक्शन झालेत, महायुतीला जागा भरपूर मिळालेत, महाविकास आघाडीला अगदी पन्नास जागा मिळालेत, काय वाटतं ईव्हीएम वर काय शंका आहे का?
नाही
नाही, ईव्हीएम वर विश्वास आहे.
हो, विश्वास.
काय आजोबा मतदान केलं का?
हो केलं ना. आमच्यात नाही, आम्ही कर्नाटकच्या.
हा?
कर्नाटकच्या आहोत.
कर्नाटकचे आहे काय?
हा, आमच्यात नाही.
एवढं लांब ना आला का मग?
हो येतो. वारी वारी.
काय म्हणताय, काय म्हणताय?
महाराष्ट्रामध्ये देव आहे तर कर्नाटकचे यावं लागते.
झालं दर्शन मग?
हो,
मुख दर्शन झालं का पाय?
नाही नाही नाही, पायावर दर्शन.
किती वाजता आलता मग?
आम्ही सहा वाजता.
दोन तासामध्ये झालं.
दोन तासात झालं?
हो, दोन तास.
थंडीत एवढ्या?
थंडीत नाही, असं असं
पाचला स्नान केलं आम्ही इंद्रायणीचं.
चंद्रभागेचं?
नमस्कार. काय इलेक्शनचा रिझल्ट लागलाय, महायुतीला बऱ्याच जागा मिळाल्यात. काय वाटतं ईव्हीएम वर काय वाटतं त्यावर?
थोडं शंका शंका येते ना थोडी.
ईव्हीएम मशीन जे येते का हो, कसं वाटतंय मग काय?
हा हो. इतक्या जागा कशा येऊ शकत नाहीत ना.
हम्म, बर.
हा, पाच दहा पाच पन्नास फरकानी जागा यायला पाहिजे होत्या, थोडा फरक वाटतो.
हं. आधी बॅलेट पेपर होता माहिती आहे तुम्हाला? तसलं यावं का मग आता परत ईव्हीएम कॅन्सल करून?
हा हो ना. हा, हे एम कॅन्सल करून.
मावशी नमस्कार.
बीड जिल्ह्यातली, बीड जिल्हा.
कुठला आहे?
हा हा.
बीडचा आहे काय? नगर. काय बर, बोला बोला. नमस्कार. नमस्कार. काय नाव आहे? का हो? कुठनं आलंय?
आम्ही जिंतूरून आलो होतो.
जिंतूर. काय वाटतंय आता निकाल लागलाय विधानसभा निवडणुकीचं, महायुतीला बऱ्याच जागा मिळाल्यात.
विधानसभेचं आम्हाला ते काही माहिती नाही, कारण आम्ही भागवत लावले तर भागवतासाठी आलेलो.
हा.
हा,
मतदान केलं नाही?
केलं की
मतदान केलं.
मतदान केलंय. बोलायचं नाही काय मग?
मतदान केलं की मतदान केलं की
मतदान कसं इथं आम्ही मतदान करावंच लागणार नाही.
मतदान कोणतं आता बसतो आहे की आहे की
आहे का अजून? काय ते मशीन जे असते त्यात घोळ आहे म्हणते ती घेऊ काय काय
असं म्हणतात बुवा लोक, आता काय सांगताय म्हणतात.
म्हणायले तर सगळेच म्हणायलेत ना मशीन मध्ये गोळ आहे.
हा,
काय वाटतं मग, असेल का खरं वाटतंय?
वाटतंय आम्हाला असं हो
असणार, शंभर टक्के असणार गोळ.
मग ते आधी पेपरवर घेत होते बघा, बॅलेट पेपरवर, तसं व्हायला पाहिजे का निवडणूक?
वाटतंय.
तसंच व्हायला पाहिजे, कारण
हो, तसं पहिल्यासारखं
व्हायला पाहिजे.
तसा जर झालं तर आमचा अधिकार आहे त्याच्यावर.
पहिल्यासारखे व्हायला
घोळ असेल तुम्हाला वाटतंय?
वाटतंय आम्हाला नव्याण्णव टक्के तर वाटतंय बा.
आहे, शंभर टक्के आहेच, शंभर टक्के
आहे.
हो, वाटतंय.
आहे.
काय मावशी कुठनं आलाय?
वैजापूर.
काय मतदान केलं नाही?
केलं ना.
ती मशीन मध्ये घोळ आहे म्हणते ती, काय वाटतं त्याबद्दल?
नाही, आम्हाला नाही वाटलं काही.
तुम्हाला नाही वाटत?
नाही.
बर, माहितीलाच केलं काय मग? माहिती बरी वाटते काय?
हा, माहिती बरी वाटत.
लाडकी बहीण योजनेचं
हा हा हो, लाडकी बहीण.
काय वाटतं तुम्हाला?
कशा?
इलेक्शनचं रिझल्ट लागलंय, महायुती सरकारला बऱ्याच जागा गेलेत, महाविकास आघाडीला पन्नास जागा मिळाली.
हा हा हा.
काय वाटतं, काय घोळ असेल का ईव्हीएम मध्ये?
नाही, घोळ नाहीये, ही हिंदुत्वाची एक लाट आहे, लाट आहे.
लाट आहे. ठीक. नमस्कार. कुठला आहे?
वैजापूरचे.
तिथलाच आहे ह्यांच्या बरोबर. काय म्हणायचं नाही? मतदान केलं?
माईकवर बोलताच येत नाही तर काय ते करायचं?
काय बोलायचं त्यात तेव्हा? ठीक आहे.
हॅलो हॅलो हॅलो
बोल बोल. काय करतोय? कधी राहते? केव्हापासून येतो सकाळी?
नऊ.
किती वाजता येतो सकाळी?
सहा.
सहा. सहा ते किती करायचं?
पाच.
पाच. आणि किती कमवतोय?
पाचशे.
अ? दिवसाला पाचशे. काय करतो मग पैशाचं?
घरी देते.
शाळा?
सहावी.
राव, त्याला बोलायचं नाही. तर अशा पद्धतीनं आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या परिसरात होतो आणि राज्यभरातून जे भाविक इथे येतात त्यांना ईव्हीएम मशीन बद्दल काय वाटतं ते आपण जाणून घेतलं. कोणाला वाटतं जे ईव्हीएम मशीन आहे ती बरोबर आहे, त्यांचा विश्वास आहे, तर कोणाला असं वाटतंय की खरंच काहीतरी घोळ जे आहे ते ईव्हीएम मशीन मध्ये आहे, त्यामुळं बॅलेट पेपरवर ही जी निवडणूक आहे ती घेतली पाहिजे. मात्र या सगळ्या सिनारिओमध्ये हे तर निश्चित आहे की महायुती सरकार जी आहे ती मताधिक्यानं आलेली आहे, दोनशे पस्तीस जागा त्यांना मिळालेल्या आहेत. अशाच प्रकारचे ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी पाहत रहा एबी मराठी न्यूज.